संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Baglan तालुक्यातील केरसाणे येथील गावाजवळील गिरणारे डोंगरावर शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या एका आदिवासी युवकावर दुपारच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याने बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. केरसाणे येथील बाप्पू नर्मद माळी वय पंचेचाळीस हे गावाजवळील गिरणारे डोंगरावर शेळ्या चारण्यासाठी गेले असता अचानक त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याने त्यांच्या मनगटासह डोक्याला गंभीर जखमा झालेल्या आहेत. त्यांना तात्काळ विरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारासाठी satana येथे पाठविण्यात आले. प्रकृती बरी असून यावेळी तात्काळ वन विभागाला कळविण्यात आले. वन परिक्षेत्रपाल पी बी खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक हरी पवार, वनपाल पवार यांनी भेट देऊन माळी यांना धीर दिला. गेल्या आठवड्यात या परिसरातील डोंगरेज गावातील शेळ्यांच्या शेडवर बिबट्यांनी हल्ला करून शेळ्या फस्त केल्या होत्या. या परिसरात पशुधन मोठ्या प्रमाणात असल्याने दिवसा शेळ्या मेंढ्यांसह जनावरे चारण्यासाठी शेतकऱ्यांना फिरावे लागते. या परिसरात बिबट्यांचा मुक्त संचार असल्यामुळे वारंवार बिबट्यांकडून जनावरांवर हल्ले होत आहेत. आता तर बिबट्यांकडून मनुष्यही लक्ष्य केले जाऊ लागल्याने बिबट्यांच्या दहशतीमुळे परिसरात घबराट निर्माण झाली आहे. वारंवार वन विभागाला विनंती करूनही वन अधिकाऱ्यांकडून कोणतेही ठोस पावले उचलली जात नाहीत. शिवसेना स्टाईलने वन अधिकाऱ्यांना समजावून सांगण्याची वेळ आली आहे, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, शहर संघटक राजन सिंग चौधरी, राजेंद्र खांडकरी यांनी दिला आहे.
I News.